ओम नमः शिवाय. हे पार्वती परमेश्वरा, उमामहेश्वरा, नागभूषणा, नीलकंठा, हे पिनाकपाणी डमरूधरा माझ्या देवा, या काशीचा राज करता राजा वीरमणी, हे भगवान, या काशीच्या राष्ट्रवेशीवर तुला साष्टांग प्रणाम करतोय. राज दरबाराची सूत्र दूर केली आणि जाते दिवशी राजा वीरमणी या राष्ट्रवेशीवर आला. याला एकच कारण, ही पवित्र भूमी आणि या काशीच्या पुण्यभूमीत ज्या थोर महाभागानं जन्म घेतला, ज्याने आपली कीर्ती या जगाच्या दिगंतरात नेली, त्याचा कुसवा धन्य करण्यासाठी जन्माला आलेले क्षात्र रक्त होय. आणि ज्या क्षणी राजसूत्र आमच्या हाती आली त्या क्षणापासून माझ्या जनतेला प्रार्थनीय काय आहे, माझी जनता सुखात कशी राहील याचा वेळोवेळी आणि पदोपदी विचार करून आम्ही निर्णय घेत राहिलो. पण भगवान, या पुण्यभूमीत आणखी पुण्याचा क्षय न होता केवळ पुण्याचा संचय वाढावा हे म्हणूनच हे वैकुंठच्या नारायणा आणि माझा देव शिवशंकर कुणी वेगळा नव्हे, हरिहर एक आहे आणि तेच हरिहर शक्ती, त्यात शिवहरी व्रताची पूर्तता या माझ्या साम्राज्यात व्हावी म्हणून हे व्रत सांप्रत माझ्या काशीत सुरू आहे. माझी लाख जनता हे व्रतही करताय आणि म्हणून जाती दिवशी माझी पावलं या संपूर्ण माझ्या काशीच्या राष्ट्रवेशीवर आणि माझी जनता व्रतात मला साथ देत आहे. आणि याच व्रत पण हा काय प्रकार, या राष्ट्रवेशीवर काय दृश्य पाहतोय? ना भूमीला पाय, ना आकाशाला डोकं, अधांतरी जाणील मी, अधांतरी कोण असू शकत? दैवी तत्व नक्कीच कुणी ना कुणीतरी देवता या माझ्या काशीच्या या राष्ट्रवेश्वर अधांतरी दिसतंय. दैवतत्व काय याची जाणीव आहे म्हणून जाणारा दैवी तत्व कुणी असू नये, या क्षणी या दैवी तत्वाचा मान राखून राजा वीरमणी या जाणारा दैवी तत्वाला प्रणाम करतोय, प्रणाम करतोय.
इष्ट कामना सिद्ध करतो, सर्व मनोरथ सफल करतो.
पुन्हा प्रणाम.
शुभमंगल आशीर्वाद.
अधांतरी जाणारा तेज जाणीलं, काशी नरेश नतमस्तक झाला. प्रत्यक्षात तैच दैवी तत्व या माझ्या काशीच्या राष्ट्रभूमीवर प्रगट व्हावं. आम्हाला आशीर्वादही मिळाला. पण जे दैवी तत्व आमच्या समोर उभं आहे, हे नेमकं दैवी तत्व कोण आहे नाही ओळखलं.
काशी नरेश, कृत त्रेत द्वापार कले, चार युगाची चौकडे, सम्राट कलियुग आहे आणि या कलियुगाचा युगपुरुष कलिदेव.
कोण?
कलिदेव.
काय झालं? ज्या कलियुगाला प्रारंभ झाला या युगाचे युग पुरुष, ज्या देवतेशी आम्ही नतमस्तक झालो, आम्हाला तुम्ही आशीर्वादही दिलात, पण आम्ही तुम्हाला पुन्हा मात्र हात जोडतो.
साहजिकच. का?
पण आता मी तो हात जोडतो याचं कारण एकच. चला कलिदेव, क्षणाचा वेळ न लाविता या माझ्या काशीत न राहता चला तुम्ही तुमच्या स्वस्थानी चला.
काशी नरेश, नम्र झालात माझ्या चरणी आशीर्वाद देण्यासाठी इथं आलो. आलो होतो तुझ्या इच्छेसाठी, पण इथून जाणं माझ्या इच्छेवर आहे.
कलिदेव, मी तुम्हाला जा म्हटलंय याचं कारण तुम्ही ओळखता आहात. हे पुण्यक्षेत्र आहे आणि या माझ्या पुण्यक्षेत्रात माझ्या अखिल जनता सुख समाधानानं वावरत आहे. त्या सुखाच्या संसारात भांडणं होऊ नये, कलह माजू नये, तर प्रथम या कलिदेवतेनं जाणं असतं म्हणत मी तुम्हाला विनवणी केली.
कल्प विकल्पाची देवता मी आहे. जिथं पावलं पडतात कला अटळ आहे. पण राजा, या तुझ्या साम्राज्यातो ज्यावेळी माझ्या मनाला वाटेल तेव्हाच जाईल.
कलिदेव, मान राखला मी तुमचा. विनवणीच्या स्वरानं तुम्हाला सांगितलं आणि जर तुम्ही एवढे हट्ट निग्रही बनत असाल तर एक ध्यानी ठेवा, हे युग तुमचं आहे, युगाचा युग पुरुष तुम्ही आहात.
काय
पण हे कलियुग जरी असलं तरी काशी इथं वैयक्तिक माझा अधिकार आहे. प्रत्येकाला वैयक्तिक मूलभूत हक्क आहे. तद्वत या माझ्या काशीत कुणाला ठेवावं कुणाला न ठेवावं हा निर्णय अखेर माझा आहे.
बोलण्याचा मतीचा अर्थ
एकच स्वइच्छेनं आता तुम्ही जर केला नसाल, दिलेला मान तो मान तुम्हाला सांभाळायचा नसेल आणि हट्ट निग्रही बनत असाल तर या हट्टाला हट्टानं उत्तर देऊन या माझ्या काशीतून तुम्हाला घालून जावं लागेल.
एक लक्षात ठेव, मला इथून घालवणं दूरच, पण जर मला प्रतिकार केला तर या काशीत आतंक निर्माण होईल.
कलिदेव, ज्या काशीचा सांभाळ कसा करावा हे पूर्ण ज्ञात मला आहे. ज्यानं काशीची धुरा आपल्या हाती घेतली त्या जनतेच्या सुखासाठी वावरणारा राजा नक्कीच आपलं धैर्य पूर्ण केल्याविना राहणार नाहीये.
जनही दूरच राहिलं, पण या काळाच्या म्हणजे कलीच्या करार साहेबाचो वाचलाच तर पुढचं.
आणि नाम एक ध्यानी ठेवा, या विश्व चराचर या मर्त्यभूमीवर तुम्ही देवही मोठे आहात, पण त्या देवाच्याही महत्वापेक्षा मी सांगतोय, माणसाचा दैव या जगात एका मात्रेनं श्रेष्ठ आहे. त्या माणसाच्या दैवावर तुम्ही देवही मात करू शकत नाही आहात.
काय तुला जमतंय की तुझ्या दैवावर आणि नियतीवर मात करण्याची क्षमता केवळ माझ्यात आहे, इतर कुणात नाही.
तेच मलाही जाणून घ्यायचंय, कोणत्या तऱ्हेनं हट्टाची तैनात बनून तुम्ही राहिला असाल आणि ती सत्ता या मला काशीच्या पुण्यभूमीत गाजवत असाल तर ती अल्पनसावी सत्तावर जात
एवढा विश्वास
सत्तावर जात याही कृतांतास भव याही कृतांतास याही कृतांतास याही कृतांतास भव सत्तावर जात.
मला घालवणार
त्याचा भय होता आम्हाला
पुऱ्या जनतेला जाईल आहे.
त्याचा भय होता आम्हाला याही कृतांतास याही कृतांतास याही कृतांतास याही कृतांतास सत्तावर जात सत्तावर जात.
नाही.
संसार सागर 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 संसार सागर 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 भरला जातो भरला जातो सागर बांधारे बांधारे सागर बांधारे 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 नारायण बांधारे नारायण. भोवरा भोवरा गरगरा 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 बांधारे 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 नारायण.
या राजा! तुला
या माझ्या काशीच्या रक्षणासाठी पहा, याच दैवी तत्वाला थांबा कलिदेव, याला कारण आहे.
हा युद्ध थांबविलात. निर्णय बदलला
निर्णय बदलला नाही.
मग
हे भांडण हा व्यक्तिवाद नव्हे, हा तत्वाचा संघर्ष आहे. समोर कोण व्यक्ती आहे याची जाणीवही मला आहे. पण तुम्ही म्हणालात युग तुमचं आहे, पण हे कलियुग जरी असलं तरी कलियुगात जे जगात भक्त आहेत ती भक्ती नक्कीच महान आहे.
तरी म्हणजे
आणि याची प्रचिती तुम्हाला पटवून दाखवण्यासाठी या माझ्या काशीतून तुम्हाला घालून देण्यासाठी पहा, जी माझी अखिल जनता भक्ती करताय, माझ्यासह त्या भक्तीची पुण्याई या बाळाच्या हातामध्ये घेऊन या काशीतून अखेर माझ्या जनसेवा केलेली भक्ती आज फळाला आली.
राजा!
आणि या भक्तीच्या योगे करून या काशीतून तुम्हाला जावं लागलंय. तरी पण मी जाणतो या कलीमुळं सावधच राहावं लागेल. पण आज मी यशस्वी झालोय तो माझ्यामुळं नव्हे, या माझ्या लाख जनामुळं. अशीच भक्ती चालू ठेवा. आणि ही जर भक्ती जगात असेल तर या कलियुगात सुद्धा आपला कधीही अनाई होणार नाहीये.